नमस्कार, मी वैशाली विचारे. आरोग्य संदर्भात जस्ट 2 मिनटं माहिती सांगते. आजकाल आपण बघा की जेवणाची आपल्या वेळा बरोबर नाही आहे, इवन आपल्याला पाणी शुद्ध नाही आहे, हवा शुद्ध नाही आहे, त्याच्यामुळे जास्तीत जास्त लोक आजारी पडतात. आणि तुम्ही बघितलंच असेल, एवढ्या लोकांचे पूर्वी होते का डायबिटीज, कॅन्सर, हे ते काहीही नव्हतं. का नव्हतं? कारण आपण आयुर्वेदाचा वापर करत होतो. आणि आजकाल आपण आयुर्वेदाला पूर्णपणे विसरलो. ॲलोपॅथिकची गोळी घेतली, थोड्या वेळासाठी बरं वाटलं की आपल्याला बरं वाटतं. तर ते सगळे प्रकार होऊ नये, तर त्यासाठी आमच्या डॉक्टरांथ्रू हे आयुर्वेदिक रियांश अमृत ज्यूस आहे. ह्याच्यामध्ये 42 प्रकारच्या जडीबुटी आहेत, 40 प्रकारचे फ्रूट्स आहे, जेरी बेरीज वापरले आहे त्याच्यामध्ये. आणि याच्यामुळे काय होतं, पूर्ण बॉडी डिटॉक्स होते, पूर्ण बॉडी साफ करायचं काम हे रियांश अमृत ज्यूस करतं. हे घ्यायचं कसं आहे, कोमट पाण्यामध्ये 15 ml सकाळी अनुशीपोटी घ्यायचं आणि 1 तासानंतर तुम्ही काहीही खाऊ शकता. प्लस संध्याकाळी पण तसंच घ्यायचं, 15 ml कोमट पाण्यामध्ये घ्यायचं, काचेच्या ग्लासमध्ये 60 ml त्याच्यामध्ये कोमट पाणी टाकायचं आणि ज्यूस बनवून घ्यायचा. काचेच्या ग्लासमध्येच घ्यायचं. इवन तुम्हाला ह्याच्यामध्ये स्टीलचा वापर बिलकुल करायचा नाही आहे. हे तुम्हाला मेडिकलला पण अवेलेबल आहे, पण मेडिकलला घ्यायला गेलात तर तुम्हाला हे 2000 रुपयाला आहे. आम्ही कन्सेशनमध्ये देतो, एक बॉटल तुम्हाला 1500 रुपयामध्ये देतो आणि तुम्ही 3 महिन्याचा कोर्स एकत्र घेतलात तर तुम्हाला कन्सेशनमध्ये दिलं जाईल. माझा नंबर आहेच, त्याच्यावरती तुम्ही कॉल करू शकता. Thank you.